महिला या कुटुंबातील प्रमुख घटक असून त्यांचे आरोग्य सुदृढ आणि निरोगी राहावे यासाठी त्यांनी व्यायामाकडे वळावे. महिलांचे आरोग्य चांगले राहिल्यास ते आपल्या कुटुंबाची काळजी घेतील, आपल्या मुला-मुलींना चांगल्या संस्काराचे धडे देतील आणि या माध्यमातून सुसंस्कृत पिढी निर्माण होईल, असे डॉक्टर गौरी बोरकर म्हणाल्या. प्रभाग क्रमांक तेरा मधील नालेगाव येथे महिला दिनानिमित्त सोनालीताई चितळे यांच्या वतीने आरोग्याबाबत डॉक्टर गौरी बोरकर आणि महिला बचत गट स्थापून महिला आर्थिक विकास महामंडळाकडे नोंदणी करून शासनाकडून व्यवसाय उभारण्यासाठी संजय गर्जे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी भाजपचे महेंद्र गंधे, बाबासाहेब वाकळे, सोनालीताई चितळे, अजय चितळे, प्रशांत मुथा, गोपाल वर्मा, कालिंदी केसकर, सुरेखा जंगम, लीलाताई अग्रवाल, श्री कुरे आणि प्रभाग क्रमांक तेरा मधील महिला उपस्थित होत्या. महिलांमध्ये बचत गटाबाबत लोक चळवळ उभी राहिली असून महिलांच्या हाताला काम मिळाले असून त्यातून त्यांचे कलाकौशल्य वाढीसाठी प्रेरणा मिळाली असल्याचे महिला आर्थिक विकास महामंडळाचे जिल्हा समन्वयक संजय गर्जे यांनी यावेळी सांगितले. तर केंद्र आणि राज्य सरकारने राबवलेल्या विविध योजनांची माहिती महिला बचत गटांना व्हावी यासाठी महिला दिनानिमित्त सोनालीताई चितळे यांनी या कार्यशाळेचे आयोजन केले असल्याचे यावेळी बोलताना महेंद्र गंधे म्हणाले.
महिला जागतिक दिन आज आमच्या अहमदनगर शहर राष्ट्रवादी काँग्रेसने आम्हाला आदरणीय अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष रुपालीताई चाकणकर, माननीय आमदार संग्रामभैय्याजगताप व आमचे शहर जिल्हाध्यक्ष संपतदादा बारसकर यांच्या मार्गदर्शनाखाली व नियोजनाखाली आज आम्ही आशा वर्कर्स ज्या अगदी वैद्यकीय क्षेत्रात मन लावून आणि झटून काम करणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांचा आज आम्ही सन्मान केलेला आहे. दरवर्षी आम्ही आठ मार्चला अशा घटकांचा सन्मान करत असतो. आम्हाला रुपालीताई चाकणकर यांच्या मार्गदर्शनाखाली आज हा उपक्रम आम्ही साजरा केलेला आहे. तर त्यावेळेस महिला ज्या बोलल्या, या आशा वर्कर ज्या त्यांनी त्यांची काही मनोगत व्यक्त केलेली आहे, त्यांनी ज्या त्यांच्या भावना उद्बोधित केलेल्या आहेत, तर खरोखरच असं वाटतं की या महिला त्यांच्या फील्डवर्कवर जाऊन जे काम करतात, ज्या जे काही सामान्य नाही आहेत, अगदी धडाडीने त्या रणरागिणीसारख्या या मैदानात उतरतात. सकाळी अक्षरशः आठ वाजता त्या बाहेर पडतात, फील्डवर्कवर काम करतात आणि त्यांना जायला संध्याकाळ होते. दोन वर्षापूर्वी ज्यावेळेस कोरोना आला, या कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा या महिला, या आशा वर्कर आपल्याला ज्यावेळेस मरणाची भीती होती, आपल्या जीवाची भीती होती, आपण जीवाच्या आकांताने आपण घरामध्ये बसलो होतो, तर त्यावेळेस या महिला रस्त्यावर काम करत होत्या. ही खूप अभिमानास्पद बाब आहे. त्यांनी त्यांच्या मनोगत व्यक्त करताना त्यांचे जे काही अडचणी आहेत त्या सादर केलेल्या आहेत.
माननीय आमचे नगरसेवक व आमचे शहर जिल्हाध्यक्ष संपतदादा बारसकर यांनी पण त्यांच्या भाषणामध्ये एक अशी ग्वाही दिलेली आहे की तुमच्या ज्या काही अडचणी असतील त्या आपण आमदार संग्रामभैय्याजगताप यांच्या मार्गदर्शनाखाली व नेतृत्वाखाली लवकरात लवकर सोडवू. आज या महिला वेळात वेळ काढून आल्या त्याबद्दल धन्यवाद. आणि आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त मी अहमदनगर शहर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे सर्वांना शुभेच्छा देते. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रतिभा भोये, आशा वर्कर म्हणून काम करते नगरमध्ये. तर अ, जे आज अ, आठ मार्च अ, महिला दिनानिमित्त आज आपल्या राष्ट्रवादीचे डॉक्टर बोरुडे सर, सागर बोरुडे सर व सं- अ, रेश्माताई यांनी जे आज बा- अ, म- जागतिक महिला दिन म्हणजे त्यांना जर तसं जर अ, विचार केला तर त्यांना आहे ना पूर्ण म्हणजे अ, दुसऱ्या महिलांचा सुद्धा ते अ, सन्मान करू शकत होते. पण आज त्यांच्या भूमिकेत असं आलं की आशा वर्कर ह्या कुठेतरी खूप काम करतात, पण त्यांना म्हणावा असा सन्मान कुठे मिळत नाही. त्यासाठी त्यांनी म्हणजे आशा वर्करला बोलवून त्यांचा छान सन्मान केला व त्यांना प्रमाणपत्र वाटप करून अ, त्यांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शनही इथून पुढे करतील असं त्यांनी आम्हाला सांगितलं.
आठ मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून साजरा होत असतो. देशभरात विविध ठिकाणी विविध प्रकारचे कार्यक्रम हे आठ मार्चच्या आसपास सहा सात तारखेपासूनच चालू होत असतात आणि महिलांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम लोकप्रतिनिधी असतील, स्वयंसेवी संघटना असतील, हे कार्यक्रम घेत असतात. आठ मार्चच्या निमित्ताने नगरसेवक स्वराली चितळे यांच्या वतीने आज आम्ही महिला आर्थिक विकास महामंडळाच्या वतीने महिला बचत गटांची नोंदणी कशा पद्धतीने करायची, शासनाचे फायदे त्यांनी कसे मिळवायचे याबाबत त्यांना महिलांना मार्गदर्शन केलेलं आहे. त्याचबरोबर आर्थिक सुबत्ता आणण्याबरोबरच महिलांनी त्यांचं आरोग्य कसं राखलं पाहिजे याबाबत सुद्धा डॉक्टर गौरी बोरकर यांनी या ठिकाणी उत्कृष्ट असं मार्गदर्शन महिलांना या ठिकाणी केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी महिला आर्थिक विकास महामंडळाचे संजय लंके साहेब, डॉक्टर गौरी बोरकर, त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षाचे विधानसभा अध्यक्ष भैयाजी गंधे, माजी महापौर आणि लोकसभेचे अध्यक्ष बाबासाहेब वाकळे, त्याचबरोबर महिला लोकप्रतिनिधी, पक्षाचे पदाधिकारी आणि या परिसरातील प्रभाग क्रमांक तेरामधील सर्व माता भगिनी या ठिकाणी उपस्थित राहिल्या, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो.
साठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.